ओम नमः श्री यतिराजाय विवेकानंद सूरये सच्चित् सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. Vivekananda Vichar Sagar या मालिकेमध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आजचा आपला विचार आहे, स्वामीजी म्हणतात, दररोज एकांतात ध्यान करीत जा, सारी कवाडे आपोआप उघडतील. भावना प्रवणता ध्यानसमयी अगदी दाबून टाकाव्यास हवी, ती मोठी धोक्याची गोष्ट आहे. जे खूपच भावनाप्रधान असतात त्यांची कुंडलिनी भरभर वर चढते, तशीच भरभर खालीही येते. संकीर्तनात नाचून गाऊन क्षणिक उत्तेजनेने ही शक्ती ऊर्ध्वगामी होते खरी, पण तिथे ती फार काळ स्थित होऊ शकत नाही. आणि जेव्हा ती खाली जाऊ लागते तेव्हा त्या माणसात कामप्रवृत्ती फार भयंकर प्रमाणात बळावते. तात्पुरत्या उद्दीपनेने वाहवत जाण्याने आणि स्थिरपणे ध्यान धारणेची साधना न केल्यानेच हे असे होत असते. तर हा स्वामीजींचा संदेश अतिशय महत्त्वाचा आहे. जे साधक आहेत, जे ध्यान करतात, त्यांच्या दृष्टीनं हा स्वामीजींचा विचार अतिशय महत्त्वाचा आहे. स्वामीजी म्हणतात, दररोज एकांतात ध्यान करीत जा, सारी कवाडे आपोआप उघडतील. इथे पहिली गोष्ट म्हणजे साधकाने दररोज ध्यान करायला पाहिजे आणि एकांतामध्ये ध्यान करायला सांगितलेलं आहे. कारण ध्यान करायच्या वेळी आपल्याला मन एकाग्र करावं लागतं, त्यामुळे बाहेरचा कसल्याही प्रकारचा गोंधळ जर असेल तर आपलं मन एकाग्र होणार नाही, आपलं मन बाहेर जाईल. म्हणून अशी जागा निवडा की ज्या ठिकाणी तुम्हाला कोणीही डिस्टर्ब करणार नाही, कसलाही आवाज येणार नाही आणि शांतपणे तुम्ही ध्यान करू शकाल. म्हणून स्वामीजींनी सांगितलं की दररोज एकांतात ध्यान करीत जा. आपण मध्यरात्रीसुद्धा ध्यान करू शकतो, तेव्हा एकांतच असतो, तेव्हा कुणीही नसते. म्हणजे एकांत म्हणजे बाहेरचा कोणत्याही प्रकारचा डिस्टर्बन्स नको. अशा प्रकारे आपल्याला एकांतामध्ये ध्यान करायचं आहे. आणि अशा प्रकारे आपण जर ध्यान करत राहिलो, अपेक्षा करू नका की काही 1-2 महिन्यामध्ये काहीतरी होईल, सतत करत राहा, मग काय होईल तर सारी कवाडे आपोआप उघडतील.
म्हणजे हे कवाडं आज बंद आहेत. आपले योगी काय म्हणतात, ह्या शरीरामध्ये 3 नाड्या आहेत, इडा, पिंगळा आणि सुषुम्ना. आणि त्या सुषुम्नाच्या खाली बॉटमला कुंडलिनी शक्ती झोपलेली आहे. आणि ह्या जी सुषुम्ना नाडी आहे यामध्ये 7 चक्र आहे आणि आज आपले ते सगळे चक्र बंद आहे. मूलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर, अनाहत, विशुद्ध, आज्ञा आणि सहस्रार हे जे 7 चक्र आहे तर ती मूलाधारामध्ये सुप्त असते. जागो मा कुलकुंडलिनी प्रसुप्त भुजगाकारा आधार पद्मवासिनी. बेंगॉलीमध्ये एक गाणं आहे, जागो मा कुलकुंडलिनी आनंद स्वरूपिणी प्रसुप्त भुजगाकारा आधार पद्मवासिनी. तर ही कुंडलिनी जागी करणं म्हणजे कुंडलिनी जागी झाली की ती वर वर जात असते. आणि हे जे 7 दरवाजे आज बंद आहे किंवा 6 दरवाजे आज बंद आहे ते उघडायला सुरुवात होतात. आणि शेवटी सहस्रार आहे, मुलाधारापासून तर सहस्रारापर्यंत ती कुंडलिनी जाते आणि इथे शिवाचा वास असतो. ती शक्ती आणि शिव एक होतात तेव्हा मनुष्याला समाधी लागते, असं योगशास्त्रामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. तेव्हा स्वामीजी काय म्हणतात की तुम्ही जर निरंतर ध्यान करत राहिले तर ही कुंडलिनी शक्ती जागृत होईल आणि हळूहळू वर जाऊन सुषुम्नामध्ये सगळे दरवाजे आपोआप उघडतील, सगळी कवाडं उघडतील. म्हणजे ही सहाही चक्र भेदून ती सहस्रारामध्ये जाईल आणि तेव्हा तुम्हाला ती अनुभूती होईल की मी आत्माच आहे. तेव्हा शिवशक्ती एक होते, तेव्हा हे जग राहत नाही, सर्वत्र आपणच विचारत आहोत हे आपल्याला अनुभवाला येते. पण स्वामीजींनी इथे एक धोका पण सांगितलेला आहे. काय म्हणतात स्वामीजी? भावना प्रवणता ध्यान समयी अगदी दाबून टाकाव्यास हवी, ती मोठी धोक्याची गोष्ट आहे. म्हणजे भावना प्रवणता, इमोशनल, आपण जेव्हा ध्यानाला बसतो तेव्हा आपण जर खूप इमोशनल झालो, काही काही भक्त असतात खूप रडतात, गातात, काय काय करतात, खूप इमोशनल होतात आणि त्यामुळे त्यांची कुंडलिनी जागी होते. पण स्वामीजी म्हणतात की तशा प्रकारे कुंडलिनी जागी करणं हे अतिशय धोक्याचं आहे.
म्हणजे आपण ध्यान करायला पाहिजे, पण आपले सगळे इमोशन दाबून टाकायला पाहिजे. आता लोक रडतात, कशासाठी रडतात आपल्याला काय माहिती आहे? तर खरोखर त्यांना भगवंत पाहिजे का, किंवा संसाराचे दुःख आहे ते दुःख दूर व्हावे म्हणून रडतात. म्हणजे आपल्याला दिसते की मनुष्य रडतो आहे भगवंतासाठी, पण तो कशासाठी रडतो आहे आपल्याला हे कुठे माहिती आहे. अशा प्रकारची इमोशन, खूप मनुष्य इमोशनल असेल आणि इमोशन घेऊन ध्यान करत असेल तर धोक्याचं आहे. का धोक्याचं आहे, कसं धोक्याचं आहे ते पण स्वामीजी सांगतात. जे खूपच भावनाप्रधान असतात त्यांची कुंडलिनी भरभर वर चढते, तशीच भरभर खालीही येते. म्हणजे जे लोक खूप भावनाप्रधान असतात त्याची कुंडलिनी थोडीशी जागी होते. आपण बघतो की भगवान श्रीरामकृष्णांचे भक्त जेव्हा संकीर्तन म्हणायचे तेव्हा त्यांना भावसमाधी व्हायची, काही काही खाली पडायचे, कोणी रडायचे, कोणी हसायचे. म्हणजे ते आपले इमोशन दाबून टाकू शकत नव्हते. फक्त डॉक्टर महेंद्रनाथ सरकार ते आपले कंट्रोलमध्ये ठेवायचे. तर हे इमोशन जर आपण त्यावेळेस कंट्रोल करू शकलो नाही तर ती कुंडलिनी थोडीशी जागते. आता ती जागते पण ती स्थिर राहू शकत नाही. ज्या वेगानं ती वर जाते त्याच वेगानं ती खाली येते आणि ती खाली आल्यानंतर मनुष्याला अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होतात. कारण कुंडलिनी शक्ती जागी करणं एवढं सोपं नाही आणि आपण ती जागी करण्याचा प्रयत्नही करू नये. कुणी प्रयत्न करू नये. पहिली गोष्ट, जर आपलं मन पवित्र नसेल आणि अपवित्र मन असेल आणि कुंडलिनी जागृत झाली असेल तर काय होईल, आपल्या मनातले जे विकार आहे ते विकार अजून वाढतील. म्हणून सांगितलं आहे की तुम्ही ध्यान करण्यापूर्वी नियमित जीवन जगला पाहिजे. काय म्हणतात पतंजली? यमा आणि नियमा. यमा म्हणजे काय? तर अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह हे 5 यम आहे. आता ह्या यमाचं पालन न करता अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह हे काहीच करत नाही. म्हणजे जे ब्रह्मचर्याचं आचरण करतात त्यांना तेवढा धोका नाही, पण जे ब्रह्मचर्याचं आचरण करत नाही, जे चांगल्या प्रकारे जीवन जगत नाही, ज्यांचं मन पुरेसं पवित्र नाही, अशा अवस्थेमध्ये जर कुंडलिनी जागृत झाली, ती इमोशनमुळे जागृत होऊ शकते, पण ती जागृत होते आणि जेवढी ती जागृत होते तेवढीच ती खाली येते, कारण ती स्थिर राहू शकत नाही. तिला स्थिर राहण्यासाठी आपण साधना केली नाही, तिला तात्पुरती आपण जागी केली, पण ती तात्पुरती जागी झालेली कुंडलिनी तिथे स्थिर न राहिल्यामुळे परत खाली परत येते आणि जेव्हा ती परत येते तेव्हा मग तिचे खूप दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात. तेव्हा पहिली गोष्ट, आपलं चारित्र्य चांगलं पाहिजे, आपलं जीवन नैतिक पाहिजे, आपण ब्रह्मचर्याचं पालन केलेलं असलं पाहिजे. जर ह्या गोष्टी असेल आणि मग आपण साधना करत असो, ध्यान करत असो, आणि तेव्हा ती कुंडलिनी हळूहळू जागृत होईल. एकदम जागी करण्याचा प्रयत्न कधीही करू नये. लोक एकदम कुंडलिनी जागृत करण्याचा प्रयत्न करतात आणि ती जागृत होते, पण शेवटी मन पवित्र नसल्यामुळे ती पुन्हा खाली येते आणि खाली आल्यानंतर मनामधले विकार पुन्हा वाढतात. बघा स्वामीजी काय म्हणतात, संकीर्तनात नाचून गाऊन क्षणिक उत्तेजनेने ही शक्ती ऊर्ध्वगामी होते खरी, पण तिथे ती फार काळ स्थित होऊ शकत नाही आणि जेव्हा ती खाली जाऊ लागते तेव्हा त्या माणसात काम प्रवृत्ती फार भयंकर प्रमाणात वाढते. इथे स्वामीजींनी आपल्याला स्पष्ट करून सांगितलेलं आहे. ती कुंडलिनी वर जाते, पण ती जेव्हा खाली येते तेव्हा त्या व्यक्ती म्हणजे प्रचंड कामवासना वाढते. कारण मनुष्यामध्ये सगळ्यात जर कोणता विकार जास्त असेल, प्रबळ असेल तर तो कामवासना. तर ती कुंडलिनी जागृत करण्याचा प्रयत्न केला पण ब्रह्मचर्याचं पालन करत नाही, ती कुंडलिनी जागी होईल, पण जेव्हा खाली येईल तेव्हा त्या मनुष्यामध्ये प्रचंड प्रमाणात कामवासना वाढेल. हे स्वामीजींनी स्वतः बघितलेलं आहे. अमेरिकेमध्ये त्यांची व्याख्यानं ऐकताना काही लोक खूप भावनाप्रधान व्हायचे, खूप रडायचे, खूप नाचायचे, खूप इमोशनल व्हायचे. त्यांना तात्पुरता तो अनुभव यायचा, त्यांची थोडीशी कुंडलिनी जागृत व्हायची. मग तेव्हा स्वामीजी त्यांचे व्याख्यान बंद करून टाकायचे. त्यांना ते नको होतं, त्यांना स्वाभाविकपणे पाहिजे होतं. स्वामीजी व्याख्यान बंद करून द्यायचे तेव्हा त्यांची मनं खाली यायची. ते म्हणायचे की स्वामीजी तुम्ही हे काय केलं? म्हणे मी कोणतीही गोष्ट जबरदस्तीनं करू इच्छित नाही, ते स्वाभाविकपणे झालं पाहिजे. तुम्ही हळूहळू साधना करून कुंडलिनी जागृत झाली पाहिजे. माझ्या शब्दामुळे, माझ्या शक्तीमुळे ती जागृत झाली, ते खाली पण येईल. आणि स्वामीजींनी बघितलं की अशी लोकं त्यानंतर त्यांनी चौकशी केली की अशा लोकांमध्ये काम प्रवृत्ती खूप वाढलेली आहे, म्हणजे त्यांचं पतन झालेलं आहे. म्हणजे तात्पुरती कुंडलिनी जागृत होते, तुम्हाला काहीतरी उद्दीपना होते, एखादं दर्शनही होत असेल, पण जर तुम्ही सतत साधना करत नसाल, जर तुम्ही इंद्रिय निग्रह करत नसाल, जर ब्रह्मचर्याचे पालन करत नसाल आणि ही कुंडलिनी जागृत करण्याचा प्रयत्न करत असाल तर त्याचे हे धोके आहे. म्हणजे मनुष्याचं पतन होते, तो आहे त्या अवस्थेपेक्षाही खाली जातो. म्हणून लवकरात लवकर कुंडलिनी जागृत करण्याचा प्रयत्न करू नका. मन जेव्हा पवित्र होईल तेव्हा ती आपोआपच जागृत होईल आणि ती जागृत झाल्यानंतर ते एका ठिकाणी स्थिर राहील, त्या केंद्रावर स्थिर राहील. हृदयामध्ये अनाहत चक्र आहे, ती अनाहत चक्रामध्ये आली तर तुम्हाला हृदयामध्ये भगवंताचं दर्शन होते आणि ती नेहमी तिथेच स्थिर राहते, ती पुन्हा खाली जात नाही. पण साधारण मनुष्याच्या बाबतीत ज्याचं मन पवित्र नाही, जो यमनियम पालन करत नाही, त्याच्या बाबतीत ती कुंडलिनी पुन्हा खाली जाते आणि ती खाली गेल्यानंतर मनातले सगळे विकार ते प्रचंड प्रमाणात वाढतात. म्हणून स्वामीजींनी आपल्याला इथे खूप सावध करून दिलेलं आहे. त्यांनी म्हटलं की एकांतात ध्यान करा, पण निरंतर करा, सतत करा आणि त्यासोबतच ह्या सगळ्या गोष्टी पाळणं आवश्यक आहे. आता जीवन कशा प्रकारे जगतो मनुष्य आपल्याला माहिती आहे. ह्या कलियुगामध्ये तो मंदिरात जाईल, रडेल, नाचेल, गाईल, सगळं करेल, पण बाहेर आल्यानंतर त्याचा स्वतःवर काहीही कंट्रोल नसतो. अशा प्रकारचं जीवन जगतो, खोटं बोलतो, लोकांना फसवतो, व्यभिचार करतो, ह्या सगळ्या गोष्टी करतो आणि मंदिरामध्ये जाऊन खूप रडतो, नाचतो, गातो, तर त्याचे भयंकर परिणाम होतात. त्यामुळे तुमची कुंडलिनी जरी जागी झाली तरी त्या कुंडलिनीचे परिणाम तुमच्यावर भयंकर होणार. म्हणजे अशा प्रकारे कुंडलिनीला जागृत करणं हे धोक्याचं आहे, हे स्वामीजींनी आपल्या इथे सांगून दिलेलं आहे. कारण आपलं जीवन त्या प्रकारे नाही. आपलं जीवन जर पवित्र असेल, आपण जर ब्रह्मचर्याचं आचरण करत असू, आपल्या मनामध्ये आणि शरीरामध्ये जर शक्ती असेल की ती शक्ती जागृत झाल्यावर तिचा जो प्रवाह आहे ते प्रवाह तो आपल्याला जर स्वतःमध्ये सामावून घेता येत असेल, आपल्यामध्ये तेवढं सामर्थ्य असेल की त्या शक्तीला आपण पचवू शकत असू तर ठीक आहे, नाहीतर ती शक्ती फोडफाड करेल सगळं.
कारण आपलं मशीनच, आपलं यंत्रच तयार नाही. तुम्ही एवढी साधना करता पण साधनेसाठी शरीर मनच तयार नाही, ते सुदृढ नाही, ते दुर्बल आहे. आणि अशा दुर्बल साधनेद्वारे तुम्ही ध्यान करता आहात तर एकदम लवकरात लवकर 7 दिवसात 4 दिवसात कुंडलिनी जागृत करायची आहे, ह्या भानगडीत तुम्ही कधीही पडू नका. कुंडलिनी एखाद्या वेळेस जागृत होईलही, पण तिचे भयंकर परिणाम भोगावे लागतील. लोक प्रयत्न करतात आणि म्हणतात की मला दर्शन झालं, अमुक झालं, तमुक झालं, पण नंतर मात्र आपण जर बघितलं तर त्यांचं हळूहळू पतन व्हायला लागते. ते आध्यात्मिक जीवनात एका चक्रावर स्थिर राहू शकत नाही. म्हणून स्वामीजींनी साधकांना सावध केलेलं आहे, तुम्ही एकांतात ध्यान करा, सगळे कवाडं उघडतील, सगळे दरवाजे उघडतील, पण लवकरच उघडले पाहिजे, 8 दिवसातच उघडले पाहिजे अशी घाई करू नका. त्यासाठी तुम्हाला काहीतरी नियम पाळावे लागतात. आणि हे जर अष्टांग योग आहे, यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार ध्यान धारणा समाधी, ह्या नियमांना बाजूला ठेवून त्याचं आचरण न करता तुम्ही डायरेक्टली ध्यान करायला गेलात तर त्याचे दुष्परिणाम ठेवलेलेच आहे. हे यमनियम कशासाठी आहे? आपल्या मनाला पवित्र करण्यासाठी. जेव्हा मन पवित्र असतं तेव्हा कुंडलिनी जागृत झाली तरी तिच्या रिॲक्शन शरीरावर मनावर येत नाही, आपण ते सहज डायजेस्ट करू शकतो. पण जर शरीर आणि मन जर पवित्र नसेल तर त्या येणाऱ्या रिॲक्शन आपण सहन करू शकत नाही आणि आज आपण जिथे आहोत त्यापेक्षाही आपण खाली जातो, म्हणजे आपली अधोगती होते. म्हणून हे लक्षात ठेवा, घाई करण्याचा प्रयत्न मुळीच करू नका. आणि स्वामीजी म्हणतात, तात्पुरत्या उद्दीपनेने वाहवत जाण्याने आणि स्थिरपणे ध्यान धारणेची साधना न केल्यानेच हे असे होत असते. म्हणजे हे असे परिणाम का होतात? तर तात्पुरत्या उद्दीपनेने वाहवत जाण्याने, म्हणजे थोडीशी उद्दीपना झाली, थोडंसं काही दर्शन झालं, थोडंसं काही चांगले स्वप्न पडले, थोडासा आनंद मिळायला लागला, हे तात्पुरतं उद्दीपन आहे. हे तुमच्या जीवनात कायमचं राहत नाही. तुम्ही ध्यानाला बसले, 10 मिनटं तुम्ही ध्यानाचा आनंद घेतला, तात्पुरतं उद्दीपन झालं, थोडीशी कुंडलिनी जागृत झाली, पण त्यामुळे तुम्ही वाहवत जाऊ नका. हे सगळं स्वाभाविक आहे. तुम्ही सगळ्यांना सांगत बसू नका. तर मनुष्य वाहवत जातो आणि मग काय करतो तो, स्थिरपणे ध्यानधारणेची साधना न केल्याने नुसतं थोडंसं केल्यानं होत नाही, स्थिरपणे ध्यानधारणा अनेक वर्षापर्यंत आपल्याला करावी लागते. पतंजलीने म्हटलं आहे, सतु दीर्घकाल नैरंतर्य सत्कारासेवितो दृढभूमी. तुम्हाला काय करायचे आहे? दीर्घकाळ तुम्हाला साधना करायची आहे, दीर्घकाळ ध्यान करायचं आहे. कुंडलिनीला उगीचच जागृत करण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही जर तिला हात लावला आणि ती जागृत झाली तर तिचे परिणाम तुमच्या शरीराला सहन होणार नाही. मोठमोठे साधक त्यांच्या शरीरावर इतकं रिॲक्शन झालं की त्यांना मृत्यू आला, त्यांना मृत्यू पत्करावा लागला. म्हणजे एवढे भयंकर शरीरावर आणि मनावर आणि तुमच्या स्नायूंवर परिणाम होतो, मज्जातंतूंवर परिणाम होतो. ती शक्ती सहन करणं एवढं सोपं नाही. म्हणून स्वामीजी म्हणतात की तुम्ही ध्यान करा, निरंतर करा, एकांतात करा, पण घाई करू नका. निरंतर, दीर्घकाल, नैरंतर, कंटिन्युअस करा, त्यामध्ये गॅप देऊ नका आणि भक्तिपूर्वक करा. तुमची भगवंतावरची भक्ती वाढली पाहिजे. म्हणजे ध्यान फक्त भगवंताचा लाभ करून घेण्यासाठी किंवा आत्मज्ञान प्राप्त करून घेण्यासाठीच करा. लोक रडतात, आता आपल्याला माहिती आहे मंदिरात जाऊन रडतात, पण त्यांच्या रडण्यामागे हेतू काय असतो? कुणाचा मुलगा वारला असते, कुणाची पत्नी वारली असते, तर कुणाला दुःख झालेलं असतं, ते देवाने म्हणतात माझं दुःख दूर कर. किती लोक खरोखर भगवंतासाठी रडतात की मला भगवंता तुझाच लाभ झाला पाहिजे, तुझंच दर्शन झालं पाहिजे, अशा प्रकारचे रडणारे फारच कमी असतात. आणि अशा प्रकारे जे भगवंतासाठी रडतात त्यांचा त्यांच्या मनावर आणि इंद्रियावर कंट्रोल असतो, त्यांचं जीवन संयमित असतं, ते असे इंद्रियाच्या मागे धावत नाही. जरी ते गृहस्थ असले तरी संयमित जीवन जगत असतात. तेव्हा त्यांना ते शक्य होते. नाहीतर जर आपण जीवन एक प्रकारे जगत असू आणि इकडे ध्यानही करत असू तर आपल्याला फायदा होण्यापेक्षा नुकसानच जास्त होईल. हे स्वामीजींनी अगदी स्पष्टपणे आपल्याला सांगितलेलं आहे की तुम्ही हे सगळं करा, पण लक्षात ठेवा, जर कुंडलिनी एकदम जागृत करण्याचा प्रयत्न केला, खूप भावनाप्रधान होऊन, खूप नाचून गाऊन रडून जर तुम्ही लवकरात लवकर जागी करण्याचा प्रयत्न केला, ती जागी होईल, पण ती जागी झाल्यानंतर ती पुन्हा खाली जाईल. तेव्हा तुमच्या जीवनामध्ये धोका निर्माण होईल, तुमचे सगळे विकार वाढतील आणि सगळ्यामध्ये कामविकार प्रचंड वाढेल. तुम्ही स्वतःवर नियंत्रण ठेवू शकणार नाही, तुम्ही स्वैराचार कराल, तुम्ही इच्छेप्रमाणे वागायला लागाल आणि हे आहे त्याचे दुष्परिणाम.
म्हणून सुरुवातीला आपल्याला आपलं जीवन घडवावं लागेल, यम नियम हे सगळं आचरण करावं लागेल, मग हळूहळू ध्यानाचा अभ्यास करावा लागेल. एकदम मी 4 घंटे ध्यान करतो पण बाकी मात्र 20 घंटे मला पाहिजे ते करतो, जगामध्ये जसं पाहिजे तसं वागतो आणि 4 घंटे ध्यानही करतो, त्या ध्यानामुळे काही होणार नाही. जरी ती कुंडलिनी शक्ती जागृत झाली तरी ती टिकून राहू शकणार नाही, कारण ध्यान स्थिर नाही, ते लगेच कुंडलिनी शक्ती खाली येईल आणि मग त्याचे दुष्परिणाम तुम्हाला आयुष्यभर भोगावे लागतील. असाध्य रोग होतील, दुर्बलता येईल, तुमची सगळी नर्वस सिस्टम दुर्बल होईल, ब्रेनमध्ये काही गडबड होऊ शकते, म्हणजे काहीही परिणाम होऊ शकतात. जर आपण एकदम कुंडलीला जागृत करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या रिॲक्शन भरपूर असतात. म्हणून स्वामीजींनी आपल्याला इथे सांगून दिलेलं आहे, धोक्याची सूचना दिलेली आहे की भावना प्रधान होऊन तात्पुरती कुंडलिनी जागृत करण्याचा प्रयत्न करू नका. दरवाजे आपोआप उघडतील जेव्हा तुमचं मन पवित्र होईल. मन पवित्र झालं की तुमचं शरीर स्ट्रॉंग होईल आणि मग दरवाजे उघडले तर शरीरावर काहीही रिॲक्शन येणार नाही. नाहीतर तुम्ही आध्यात्मिक जीवनामध्ये टिकू शकणार नाही. काही दिवस आध्यात्मिक जीवन हे करून तुम्हाला जेव्हा या रिॲक्शन यायला सुरू होतील तेव्हा तुम्ही ध्यान वगैरे सगळं काही सोडून द्याल. अरे म्हणा काही उपयोग नाही, त्याचे रिॲक्शन होतात, डोकं दुखेल, काय काय होईल, अनेक त्याचे परिणाम होऊ शकतात, कारण तुम्ही पूर्वतयारी केलेली नाही. तेव्हा पहिले पूर्वतयारी करा, मग ध्यान करा आणि कुंडलिनी एकदम जागृत करण्याचा प्रयत्न करू नका. सगळ्या भावना तुमच्या कंट्रोलमध्ये ठेवा, त्या ध्यानाच्या वेळेस भावना प्रधान होऊ नका. मग बघा तुमची हळूहळू प्रगती होईल, तुमचं चारित्र्य घडेल, तुम्ही चांगले मनुष्यही व्हाल. आणि जेव्हा कुंडलिनी शक्ती जागृत होईल, ती जरी थोडी जागृत झाली तरी लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करू नका. तुम्हाला अनुभव येतील, प्रत्येक केंद्रावर गेल्यानंतर वेगवेगळे अनुभव येतात, पण ते सगळे तुम्ही कंट्रोलमध्ये ठेवा. उगीचच लोकांना सांगू नका, त्याचा उहापोह करू नका. शांतपणे सगळं बघत राहा आणि मग बघाल तुम्ही की एक दिवस ती कुंडलिनी तुमच्या सहस्रारामध्ये तिथे पोहोचलेली आहे. आणि तेव्हा मनुष्याला समाधीचा अनुभव येतो आणि मग तो सगळ्या बंधनातून मुक्त होतो. तेव्हा या कुंडलिनीला प्रार्थना करावी लागते की आई तू जागृत हो, पण अशा प्रकारे जागृत हो की जेणेकरून माझ्या शरीर मनावर काही दुष्परिणाम होणार नाही. जागोमा कुलकुंडलिनी नित्यानंद स्वरूपिणी.
प्रसुप्त भुजगाकारा आधार पद्मवासिनी. ती नित्यानंद स्वरूपिणी आहे, पण ती झोपलेली आहे, प्रसुप्त भुजगाकारा सर्पाच्या आकाराची आहे ती. आणि ती कुठे आहे? ती सुषुम्नेच्या बॉटमला आहे, तिथे खाली बसलेली आहे, मूलाधार चक्रामध्ये आहे. तर ती हळूहळू जागृत होईल, एकदम जागृत करू नका, कारण त्या सापाला तुम्ही एकदम जागं केलं तर तो साप तुमचा विनाश पण करू शकतो. म्हणून स्वामीजी आपल्याला सावध करून देतात. जे साधना करतात, जे साधक आहेत, जे ध्यान करतात, त्यांना स्वामीजींनी इथे सावध करून दिलं आहे की तुम्ही साधना करा, पण बी केअरफुल, सावध राहा. जर अशा प्रकारे कुंडलिनीशी तुम्ही खेळत बसला तर त्या कुंडलिनीचे परिणाम तुम्ही सहन करू शकणार नाही. म्हणून बी केअरफुल हे स्वामीजींनी आपल्याला या संदेशाद्वारे सांगितलेलं आहे. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओम. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.